श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? I hope सगळे मस्तच असणार. मी पण मस्त. आणि आज असं <laughs> झाले कालपासून आमच्याकडे पाण्याचा खूप प्रॉब्लेम चालू झाला आहे आणि काल पण पाणी नव्हतं आणि आज पण तेच आहे. मला आला कंटाळा, कारण बेसिंगमधून पाणी घेऊन गॅलरीमध्ये जावं लागते कपडे वॉश करायला आणि एकच नळाला पाणी आहे, गॅलरीमध्ये नाही आहे, फक्त बेसिंगमध्ये. हे बघा कपडे, कपड्यांचा तर ढिगारा पडला आहे. कपडे वॉश करायचेत. बेडरूम पूर्ण आवरलेली आहे मी. बघा माझा टेडी. आणि हे आवरून झालेलं आहे. पोसा तर राहिले, झाडू मारलाय, पोचा मारायचा आहे, बस भांडे झाले आणि कपडे वॉश करायचे. नको नको वाटायला लागले आज कपडे वॉश करायचे. हे बघा फक्त एकच नळाला पाणी. आज किचन वगैरे आवरून घेतलं मी. किचन आवरलेलं आहे. हे आहे माझा किचन वट्टा, हे आहे देवघर. आणि आज काही काम करायची इच्छाच नाही, कारण मूडच पूर्ण गेला. आज काय झाले काय कळेना, पूर्ण मूड ऑफ झालाय. असं म्हणजे एकदम आळस झाल्यासारखं झालंय, काहीच करूशी वाटे नाही. पण करावं तर लागणारच आहे. आणि माझे ब्लॉग कोणाकोणाला आवडतात आणि कुठून कुठून पाहतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, माझी फेसबुक I D पण आहे, तिकडं पण प्लीज सपोर्ट करा आणि इन्स्टाला पण सपोर्ट करा. माझे इन्स्टा अकाउंट आहे Shamal Kumbharkar ह्या नावाने. आणि ज्याला म्हणजे गरज असते त्याला तुम्ही कधीच म्हणजे सपोर्ट करत नाहीत लोक, आणि ज्याला खरंच गरज नाही आहे त्याला खरंच कधी सपोर्ट करत नाहीत, आणि ज्याला गरज आहे त्याला सपोर्ट करत करताय. सो मी काय बोलले मलाच कळलं नाही आहे. हां, ज्याला गरज नाही आहे त्याला सपोर्ट कराल आणि ज्याला गरज आहे त्याला सपोर्ट करणार नाही आहे, असं म्हणायचं होतं मला. आता आले पॉईंटवरती. तर खरंच माझ्या आय डीला सपोर्ट करा आणि खरंच तुमच्या सपोर्टची गरज आहे, कारण नाही का खूप मी स्ट्रगल करते आहे ब्लॉगसाठी किंवा व्हिडिओसाठी, खूप कष्ट करते आहे, घेते आहे. <clears throat> माझा आवाज पण बसला, जसं गावाकडे गेली आहे तेव्हापासून म्हणजे माझा आवाज काही जागेवरती आलाच नाही आहे आणखी. प्लीज खरंच तुमचा सपोर्ट राहू द्या असाच काही माझ्या आय डीला, फेसबुकला, इन्स्टाला आणि यूट्यूबला. आणि सबस्क्रायबर करायला विसरू नका आणि बेल आयकनला क्लिक करा. तर चला आपण भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण मी फास्ट आवरते काम आणि जाते जॉबला. सो बाय. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. Bye bye.